एन्व्हायरमेंटल ट्रस्टकडून आज आपण भानसगाव येथे जाणार आहेत. धाराशिव जिल्ह्यातील भानसगाव हे एक गाव आहे, जे की सोलापूर आणि धाराशिवच्या बाँड्रीवर रामलिंग डोंगर रांगेत आहे. या गावामध्ये आपण जाऊन आज SayTreesच्या ॲग्रीफॉरेस्ट्री प्रकल्पाबद्दल सर्व शेतकऱ्यांना माहिती देणार आहोत. ॲग्रीफॉरेस्ट्री संदर्भात शेतकऱ्यांसोबत असलेली SayTreesची ही सगळ्यात महत्त्वाची मीटिंग असते. या मीटिंगमध्ये म्हणजे या बैठकीमध्ये आपण शेतकऱ्यांना गोळा करतो, सर्व शेतकऱ्यांसोबत एक बैठक घेतो बसून आणि त्या बैठकीमध्ये SayTrees संस्था काय आहे आणि ते ॲग्रीफॉरेस्ट्रीचा प्रकल्प काय आहे याच्या संदर्भात व्यवस्थित माहिती आपण देतो त्यांना. आणि शेतकऱ्यांना आंबा, चिक्कू, फणस, जांभूळ, संत्री, मोसंबी, आवळा, चिंच या आदी प्रकारच्या आठ प्रकारच्या झाडांबद्दल आपण त्यांना लागवडीच्या संदर्भात माहिती देतो. आपले जे SayTreesच्या ॲग्रीफॉरेस्ट्री प्रकल्पाबाबतचे जे काही नियम आणि अटी आणि शर्ती आहेत त्या शेतकऱ्यांना व्यवस्थितपणे समजून सांगतो. शेतकऱ्यांच्या काय अडीअडचणी त्याबद्दलच्या जाणून घेतो आणि या प्रकल्पाबाबत शेतकऱ्यांना व्यवस्थित मार्गदर्शन करून ही फळझाडं त्यांच्या शेतामध्ये कशी लागवड करता येतील हे आपण त्यांना समजून सांगतो. आणि हे शेतकऱ्यांसोबतची महत्त्वाची मीटिंग झाल्यानंतर शेतकऱ्यांसोबत जे शेतकरी आपले तयार होणार आहेत हे झाड लावण्यासाठी त्या शेतकऱ्यांचं आपण नाव, नंबर, आधार कार्ड अशी बाकीची डिटेल्स लिहून घेतो. त्यांची जमीन किती आहे, त्यांना लागवड किती क्षेत्रात करायची आहे, ह्या सगळ्या प्रकारच्या डिटेल्स आपण त्या शेतकऱ्यांच्या घेतो. आणि ही डिटेल्स घेतल्यानंतर आपले जे काही एफ सी आहेत, फील्ड कॉर्डिनेटर, ते तिथं त्या त्या क्षेत्रामध्ये त्या त्या शेतकऱ्यांना फोन करून त्यांच्या त्यांच्या शेतामध्ये जाऊन त्यांच्या जमिनीचं के एम एल करून घेतात. के एम एल म्हणजे काय, काय त्या जमिनीचं जिओ कॉर्डिनेटनुसार मॅपिंग करून घेतात. आणि ते मॅपिंग झाल्यानंतर मग आपण शेतकरी आपल्याकडे इलिजिबल आहे का नाही हे बघतो. इलिजिबल काय क्रायटेरियामध्ये एक सगळ्यात मोठा आणि महत्त्वाचा क्रायटेरिया असा आहे की तो शेतकरी पाठीमागच्या दहा वर्षापर्यंत म्हणजे दोन हजार चौदा ते आजपर्यंत आजच्या डेटपर्यंत त्या शेतकऱ्यानं त्या शेतजमिनीमध्ये कोणत्याही प्रकारची फळझाड तोडलेली नसावी अथवा लागवड केलेली असेल तर ती फळझाड वगळता, ती जमीन वगळता नवीन क्षेत्रात ते फळझाड आपण देण्याचा प्रयत्न त्यांना करणार आहोत. आणि असे शेतकरी ज्यांच्याकडे असे कोणत्याही प्रकारची लागवड केली नसेल ते शेतकरी आपल्याकडे पात्र आहेत. मग अशा शेतकऱ्यांना आपण सोबत घेऊन नंतर पीठ व्हेरिफिकेशन करतो. पीठ व्हेरिफिकेशन म्हणजे त्यांना खड्डे घ्यायला सांगतो आणि हे खड्डे घ्यायला सांगितल्यानंतर ते शेतकऱ्यांना आपण रोपांचं किंवा सॅपलिंग डिमांड जनरेट करून त्यांना रोपांचं वितरित केलं जातं. ह्या अशा प्रकारची चाललेली मोहीम, अशा प्रकारचं चाललेला ही प्रक्रिया आणि या प्रक्रियेतून अगदी सुरळीतपणे आणि व्यवस्थित आणि काटेकोर नियमाला धरून मध्ये शेतकऱ्यांना आपण सहज आणि सुलभ आणि मोफत मार्गदर्शनामध्ये ह्या सगळ्या गोष्टी उपलब्ध करून देत आहोत. त्यामुळं SayTreesचा ॲग्रीफॉरेस्ट्री प्रकल्प हा खूप महत्त्वाचा आणि येत्या काही काळांमध्ये अतिशय भरीव योग कार्बन पॉलिसीमध्ये भरीव योगदान देणारा ठरणार आहे. आणि ह्या पॉलिसीचा किंवा या प्रक्रियेचा, या मोहिमेचा सर्व शेतकऱ्यांनी लाभ घ्यावा अशी माझी विनंती आहे. आणि जवळच्या SayTrees एफ सींना किंवा जवळच्या SayTrees टीमला आपण कॉन्टॅक्ट करून आपल्या शेतामध्ये किंवा आपल्या भागामध्ये ही योजना, ही मोहीम कशी राबवता येईल याचा विचार आपण करावा. धन्यवाद.
ये जो देश है तेरा, स्वदेश है तेरा, तुझे है पुकारा. ये वो बंधन है जो कभी टूट नहीं सकता. ये जो देश है तेरा, स्वदेश है तेरा, तुझे है पुकारा. ये वो बंधन है जो कभी टूट नहीं सकता.
टाळ्या वाजवतो. आणि मी डायरेक्ट वैद्य साहेबांना विनंती करतो की आपण आपली माहिती सर्व शेतकऱ्यांना द्यावी.
मुळात SayTrees नावाची संस्था बँगलोरची आहे आणि ऑल ओव्हर इंडियामध्ये काम करत आहे. आपण पंधरा राज्यांमध्ये काम करतो आणि महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस तालुक्यांमध्ये आपलं काम चालू आहे. तर मुळात SayTrees काय काम करते, तर दोन हजार आठपासून SayTrees काय करत होते की कृषी जंगलीकरण करत होते. म्हणजे समजा तुमचं ग्रामपंचायत आहे गावाची आणि गावाला गावठाण जमीन असते किंवा पडीक जमीन एक दोन एकर ग्रामपंचायतीला असते, तर ती जमीन काय करायचं की गाव त्यातला दहा टक्के सहभाग घ्यायची आणि नव्वद टक्के सहभाग हे SayTrees संस्था घ्यायची. ज्यामध्ये एक मियाझाकी फॉरेस्ट नावाची कन्सेप्ट आहे, जे की जपानमध्ये एक मियावाकी नावाचा एक
ये वो बंधन है जो कभी टूट नहीं सकता.
कृषी वनीकरण. आता आपल्या शेजारी बघायला गेलं तर एवढं मोठं जंगल आहे की बस विचार करायचा नाही, पण त्या जंगलाचा आपल्याला वैयक्तिक फायदा काय होतोय का, तर वैयक्तिक फायदा म्हणजे फक्त काय त्यात फुलपाखरं मधमाशा ह्यांच्यामुळं काय थोडं उत्पादन वाढलं तर वाढेल, पण डायरेक्ट बेनिफिट आपल्याला काय होत नाही. मग आपण पहिलं काय काम करत आता हे जे डायरी आम्ही आणले त्या तीनच आहेत आमच्याकडे सध्या, तुम्ही घेऊन बघू शकता. तर त्यामध्ये वरुड पाठीमागं सा साताऱ्यामध्ये मान खटाव ह्या सांगली ह्या भागामध्ये आपण काम केलेलं आहे. तर तिथं आपण काय करायचो की ग्रामपंचायतीची जमीन असायची एकर दोन एकर गावठाणाची, त्या जमिनीमध्ये गा गावाकडनं दोन लाख रुपये गोळा करायचो आणि आम्ही अठरा लाख रुपये घालायचो संस्था म्हणून. आणि त्यातनं आपण काय करायचो की जंगल तयार करायचो, कृषी वनीकरण. मग त्यातनं काय व्हायचं की प फळ फळमाशा फुलमाशा किंवा फुलपाखरं असे वाढून उत्पादन वाढण्यात थोडा थोडा फरक पडायचा. मग शेतकरी काय म्हणले की आम्हाला एवढा फरक पडून काय उपयोग नाही, आम्हाला डायरेक्ट बेनिफिट काय भेटेल. मग आम्ही जी आम्हाला इन्फोसिस नावाची संस्था फंड देते, मग त्यांच्याकडे मागणी केली की शेतकऱ्यांना डायरेक्ट बेनिफिट कसं भेटेल. तर मग त्यांनी सांग म्हणजे फळझाडं आपण देऊ त्यांना. मग ते फळझाडं द्यायची तर कशी, मग शास्त्रशुद्ध पद्धत काय तर पंधरा बाय पंधरा लागवडीवर अतिगण पण होणार नाही आणि मिडियम. आता तुम्ही जर आज म आज जर तुम्ही पाच वर्षापर्यंत बघितलं तर ते झाड मोठं होणार नाही, पण पाच वर्षापर्यंत साडेतीन वर्षानंतर फळ लागायला चालू होतं आपण तीन वर्षानंतर साधारणतः. मग ते फळ लागायला चालू होतं, पहिली छाटणी आपली होते. मग पहिली छाटणी कंटिन्यू छाटण्या म्हणलं छाटणीचा खर्च अधिक होतो आपला. म्हणजे ते म्हणत नाहीत का ते नाकापेक्षा मोती जड असा विषय, छाटणीचाच खर्च जास्त होतो. पण त्याच्यानंतर आपण पंधरा बाय पंधरा लागवड केली तर झाडं पण मोठे होतात. म्हणजे एक पाच सहा वर्षानंतर ती झाडं सुद्धा एवढी मोठी होतात, त्या पंधरा बाय पंधरामधून आपल्याला जाता येणार नाही, एवढी सुद्धा ती झाडं मोठी होतात. आणि एक झाड ती एकदा जर टिकलं तर ते तीस वर्षापर्यंत साधारणतः झाड टिकू शकतं. आणि आपल्याकडे कसं आहे की तुम्हाला आज आम्ही झाडं दिले ते आणि निघून गेलो असं होणार नाही. ते एक झाड तुम्हाला दिल्यानंतर किंवा एक एकराचं झाड दिल्यानंतर कंटिन्यू तुम्हाला तीन वर्ष आम्ही तुमच्यासोबत राहणार आहे. त्या तीन वर्षामध्ये कंटिन्यू पंधरा दिवस म्हणा किंवा एक महिन्याला तुमच्या शेतावर एक व्हिजिट होणार आहे. मग त्यामध्ये तुम्हाला आता छाटणी कशी करायची हा मुळात बऱ्याच शेतकऱ्याला माहीत नसतं की छाटणी कशी करायची आणि कधी करायची ते. तर आपण मॉडेल जनरेट करतो, म्हणजे प्रत्येक गावाला प्रत्येक तुमच्या प्रत्येक शेतकऱ्याच्यात आपल्याला काही शक्य होणार नाही. एका शेतकऱ्या तुमच्या गावातल्या कुठल्या तरी प्लांटवर येऊन आपण सगळ्या शेतकऱ्यांना मोफत घेऊन त्यांना आपण त्यांना प्रशिक्षण देतोय की छाटणी कशी घ्यायची. आता बोर्डो पेस्ट असेल लावायची तर ती कधी लावायची, लहान लहान बायोस्टीनच्या काही फवारण्या असतील बुरशीनाशकाच्या किंवा कीटकनाशकाच्या, त्या कोणकोणत्या घ्यायच्या. आता आपलं काय कुठं खताचं दुकान नाही किंवा औषधाचं दुकान नाही, आपण काय सजेस्ट करतो ही चार औषधं आहेत समजा, तर ती तुम्हाला त्यातली कुठली टाकायची, ती कुठली मारायची, ते तुम्ही फवारा किंवा कुठली थ्रिप्ससाठी कुठलं टाकायचं आहे तर ते तुम्ही टाका, काय अडचण नाही. मग ह्यात आपल्या संस्थेचा पण असा विचार चालू आहे की जर समजा ह्युमिक ॲसिड वगैरे असे काय पदार्थ आहेत किंवा असे काय केमिकल्स आहेत ते तुम्हाला देऊ शकतो का, असं चर्चा चालू आहे. जर एखादा शेतकरी आहे त्यांना आपलं सगळं जे काही नियम सांगितले आहेत त्या नियमानुसार जर एखादा शेतकरी चालत असेल तर त्याला ही पूर्णपणे मदत आपण देण्याचा प्रयत्न करणार आहोत. परत त्याच्या पलीकडे जाऊन वैयक्तिक शेतकरी असेल आणि त्याच्याकडे जनावर वगैरे असतील तर त्यांना बायोगॅस प्लांट देण्याचा सुद्धा आपण प्रयत्न चालू आहे. आणि त्या त्या एखादा शेतकरी आहे त्याला पाण्याची व्यवस्था नाही आहे, परंतु तो झाडं जोपासले त्यांनी नव्वद टक्के म्हणजे शंभर टक्के झाडं दिलेत आपण त्यांना आणि त्यातले नव्वद टक्के त्यांनी जोपासलेत, तर ती दहा टक्के जी झाडं राहिली ते पुढच्या वर्षी आपण त्यांना अजून देणार आहेत. दहा टक्के जी काही जळालेली झाडं आहेत आणि शंभर टक्के शंभर झाडं आपण लावली तर त्यातले एक दोन झाडं जातच असतात, काही ना काही समजा हुंगणी लागते, बुरशी लागते किंवा काही कीटकाच्या ह्याच्या बळी पडून ते झाडं जातात, तर ते आपण नवीन झाडं पण त्यांना देऊयात. आपली प्रामुख्यानं आट असलेली एकच आहे की पंधरा बाय पंधराची लागवड, आणि हे आपण सोबत आणि रोपं तर तुम्ही बघितलेली आहे ती हरिश्चंद्र यादव म्हणून आपल्या गावातले शेतकरी आहेत, चौकात त्यांचं शेत आहे, त्यांना आपण दिली होती, काल त्यांना रोपं पण पोच झालेत. तर हे लगेच खड्डे घेतले की तुम्हाला लगेच रोपं भेटून जातील. फक्त ते आपली एक प्रक्रिया असते की मॅपिंग, म्हणजे तुमचं जे क्षेत्र आहे एक एकर ते आपण त्याचं आपण मॅपिंग करतो आणि त्या क्षेत्रामध्ये कोणत्याही शेतकऱ्यानं पाठीमागच्या वर्षामध्ये कोणत्याही प्रकारची फळझाडं किंवा काही झाडं शेतकात लावलेली नसावी, जर ती लावली असतील तर ती तोडलेली नसावी दोन हजार चौदा ते आजपर्यंत, असं पाठीमागच्या दहा वर्षात आपण रेकॉर्ड बघतो. त्याचा उद्देश काय आहे तर पाठीमागं जर एखाद्या शेतकऱ्यानं समजा मी आहे, मी केळीची बाग लावली किंवा मी संत्री लावला, मोसंबी लावली आणि मी जर ती काढून टाकले तर आता ही नवीन लावलेली झाडं तुम्ही ठेवणार हे कशावरून, म्हणजे संस्था ही आपल्याकडनं थोडक्यात विश्वास टाकणार आहे आपल्याकडे एवढ्या म्हणजे किमतीची. आज साधारणतः शंभर रुपयाला एक रोप आपण धरूयात, एकशे सत्तर एकरी कमीत कमी आपल्याला रोपं दिली जातात, तर ह्या रोपाचे पैसे खूप होतात.
आता ह्याच्या पलीकडे एक श- शासनाचा लाभ म्हणून आपण काय केलं की मनरेगा, आपलं जॉब कार्ड आपल्या सगळ्यांचे असतील, मनरेगासोबत आपण टाईप केलेला आहे. आपल्या योजनेत जो पात्र शेतकरी असेल तो तुमच्या मनरेगाकडून त्याला लाभ भेटेल. कशाचा तर ते अ, रोपाचं काही भेटणार नाही, पण खड्डे घेण्या खोदण्याचे आणि ते खुरपणी करण्याचे पैसे त्यांना मनरेगामधून भेटतील. त्याचा पाठपुरावा वगैरे आपली ग्रामपंचायत करेल. जर कुठं कमी असेल तर आम्ही करायचा प्रयत्न करू त्यामध्ये, पण शंभर टक्के लाभ आपल्याला ह्या मनरेगामधून त्या रो खड्ड्याचा भेटणार आहे. त्यामुळं अ, खड्ड्याचे पैसे तर तुमचे अ, निघून जातील. उरला आता फक्त ड्रिपचा विषय येतो. ड्रिपला पण सरकारच्या योजना आहेत अ, ह्याच्यामध्ये डे महाडीबीटीमधून भेटून जाते. तर निव्वळ म्हणजे मला असं म्हणायचं की थोडा नॉर्मल काय खर्च होईल तो आपला होईल, ह्याच्या पलीकडे आपला एकही रुपयाचा खर्च नाही. SayTrees तर आपल्याकडून एकही रुपया कसलाही घेणार नाही. म्हणजे आम्ही एवढी हमी देतो की प्रत्येक शेतकऱ्याकडनं ट्रान्सपरंट काम होईल. कोणालाही म्हणजे असं काही म्हणजे कोण हे जवळचं आहे तो लांबचा असा प्रकार कसलाही घडणार नाही. सगळं व्यवस्थित तुम्ही मागणी जशी मागणी कराल एकराची दोन एकराची, आपण जास्तीत जास्त पाच एकरापर्यंत देऊ शकतो. पण अजून एक एकर आपण वैयक्तिकरित्या वाढवू शकतो, म्हणजे सहा एकरापर्यंत आपण देऊयात, काही अडचण नाही यामध्ये द्यायला. तर तुम्ही आज म्हणजे असं मी अ, कागद घेऊन आलेलो अशी काही की ज्यामध्ये शेतकऱ्याचं नाव, अ, मोबाईल नंबर, आधार कार्डचा नंबर, गट नंबर, म्हणजे किती क्षेत्र लावायचं आहे ते गट नंबर आणि एकरात ते दिलेला आहे एक एकरात चार्ट, त्यामध्ये किती क्षेत्र आपल्याला लावायचं असं थोडं अ, करूयात. म्हणजे काय होईल की कोण कोण शेतकरी ह्यातला म्हणजे भाग घ्यायचा इच्छुक आहेत असं आपल्याला समजून जाईल. आणि मग एके दिवशी आज नाही तर उद्या आमची टीम येईल, मी येईल किंवा अजून कोणतरी सोबत येईल माझ्या, आणि ते तुमचं सगळ्यांचं मॅपिंग करून घेऊयात. म्हणजे मॅपिंग झाल्यानंतर लगेच व्हेरिफिकेशन करूयात आपण आणि मग लगेच तुम्हाला खड्डे घ्यायला सांगतो. मग एक दोन दिवसात आपले खड्डे होतील. जर शक्य झालं तुमच्या सगळ्यांचं.